तुम्हाला सुद्धा खूप आंबे आवडतात का? आणि त्याची खरी चव तुम्हाला थंडीमध्ये आणि पावसामध्ये सुद्धा घ्यायची आहे, तर मग हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. काय करायचं, मस्त असं आंबे घ्यायचे, मस्त त्याचा गर काढून घ्यायचा आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काहीही न घालता ते मस्त असे एकदम बारीक वाटून घ्यायचं. आता हे मिश्रण एका कढाईमध्ये ओतून घ्यायचं आणि ती कढाई गॅसवरती ठेवायची आहे. त्यामध्ये घालून घ्यायचं आहे चवीनुसार साखर. तर साखर ही प्रिझर्वेटिव्हचं काम करते म्हणून ते आपल्याला घालायचीच आहे. आता मस्त अशी उकळी येईपर्यंत आपल्याला हे गरम करायचं आहे. गरम पूर्ण असे झाले आहेत 5 ते 7 मिनटं. आता हे गरम गरम मिश्रण आपल्याला काचेच्या बॉटलमध्ये भरून घ्यायचं आहे. इथे एअरटाईट मी बॉटल्स घेतल्या आहेत काचेच्या. आता या आपल्याला गरम पाण्यामध्ये मस्त असे 10 ते 15 मिनटं उकळून घ्यायचे आहेत. आणि आता या बॉटल्स तुम्ही 1 वर्षापर्यंत फ्रीजच्या बाहेर आरामात स्टोअर करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.